नमस्कार. पालकत्वाच्या अनेक भूमिका आपण पार पाडत असतो. त्याबरोबरच एक अत्यंत महत्त्वाचा असा भाग जो आहे तोही आज आपण समजून घेऊयात. मुलांचं पालकत्व तुम्ही छान पद्धतीने जोपासतच असता, सांभाळतच असता, पण मुलं जसं तुम्हाला पाहिल्यानंतर म्हणजे आईबाबांना भेटल्यानंतर, त्यांना पाहिल्यानंतर खूप खुश होतात, खूप आनंदी होतात, कारण मुलांना आईवडील अगदी जवळचे असतात. पण त्याबरोबरच मुलं तुमच्याकडे ॲज अ पार्टनर म्हणून तुम्ही आईवडील म्हणून एकमेकांशी कसं वागता तसंच नवरा बायको म्हणून कसं वागता हे पण पाहत असतात. अगदी लहानपणापासून आपले आईवडील ॲज अ पार्टनर एकमेकांशी कसं वागतात हे ते निरीक्षण करत असतात, ऑब्झर्व करत असतात. आणि म्हणून आपली आणखी एक जबाबदारी अशी आहे की आपण नवरा बायकोनी एकमेकांबरोबर अधिकाधिक वेळ घालवला पाहिजे, कारण मुलं हे पाहत असतात की तुम्ही संवाद कसा करता आहात, तुम्ही मतं कशी मांडता आहात, त्याच्यानंतर तुम्ही एकमेकांबरोबर हास्यविनोद कसं करता आहात, एकमेकांना कॉम्प्लिमेंट कशा देता आहात, एकमेकांचे विचार कसे समजून घेता आहात, एखाद्या प्रसंगी निर्णय घेताना तुम्ही एकमेकांचा कसा कन्सर्न घेत आहात, एखादी गोष्ट तुमच्यासमोर उभी टाकली, अचानकपणे एखादा प्रसंग उभा राहिला तर एकमेकांना कशी मदत करता आहात, दोघंही जण एकमेकांच्या घरच्या लोकांचं कसं कौतुक करतात, कसं सांभाळून घेतात, कसं समजून घेतात. अगदी बारीक सारीक प्रत्येक गोष्ट नवरा बायकोच्या नात्यातली ही मुलांना तुमच्याकडून कळत असते. म्हणजे तुम्ही एकमेकांबरोबर कसं कंपॅनियनशिपमध्ये राहता, तुम्ही रिलेशनशिप कशी डेव्हलप करता, मोठ्या माणसांची नाती जपण्याची पद्धत मुलं तुमच्याकडे बघून शिकत असतात. आणि या सगळ्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी आहे ती अशी आहे की तुम्ही तुमच्या पार्टनरचा जर का रिस्पेक्ट करत असाल, त्याचा आदर करत असाल, त्याच्या बोलण्याचा, वागण्याचा, मतांचा, विचारांचा, किंवा त्याला तुम्ही प्रतिउत्तर देताना कशा पद्धतीने बोलता आहात, ह्या सगळ्या गोष्टीचं मुलं निरीक्षण करतात. आणि म्हणून आपण पालक या नात्याने जसं जबाबदारीने वागत असतो तसंच एक चांगला आदर्श की नातं कसं निर्माण करायचं, कसं जपायचं, कसं फुलवायचं, कसं पुढे न्यायचं आणि कसं टिकवायचं ह्याचा वस्तुपाठ हा आईवडिलांनी पार्टनरशिप कशी असते हे मुलांसाठी निश्चितपणे घालून द्यायचा असतो. धन्यवाद.